सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण कृष्णधाम यात्रेमध्ये कुरुक्षेत्रामध्ये पोचलेलो आहोत आणि कुरुक्षेत्रामध्ये देव पहिल्यापासूनच म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे युद्धाला सुरुवात करायच्या अगोदरच त्या ठिकाणी पोचलेले होते आणि त्या ठिकाणी मग पांडवांना पूर्णपणे त्या म्हणतात तशा रणभूमीचा सराव व्हावा, त्या रणभूमीची पूर्णपणे माहिती व्हावी आणि त्या अनुक्रमे प्रत्येक क्रम रोजच्या रोज भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांना समजावून सांगत होते. कुठे आपण असू, कशा प्रकारे आपल्याला रणनीती करावी लागेल, कोण कोण आपल्या बरोबर असेल, या सगळ्या गोष्टींचा आढावा काढणं चालू होतं. आणि एकीकडे हे सगळा आढावा काढत असताना पांडवांची मानसिकता होत होती की आपण आता कुठेतरी सज्ज व्हायला पाहिजे, आपल्या हक्काकरता आपण कुठेतरी लढायला पाहिजे. आणि ते लढत असताना प्रत्येक वेळेला त्यांच्या मनामध्ये हा विचार येत होता की अरे लढायचं तर कुणाचं, तर आपल्या सख्या चुलत भावांबरोबर आपल्याला लढायचं आहे. आज दुर्योधन वगैरे झाली सगळे धृतराष्ट्राची मुलं आहेत आणि धृतराष्ट्र हे आपले काका आहेत, म्हणजे आपण त्यांचे पुतणे आहोत आणि हस्तिनापुराचे ते नरेश आहेत. आणि असं असताना आपण त्यांच्या विरुद्ध लढणं किती योग्य राहील हाही प्रश्न त्यांच्या मनामध्ये उद्भवत होता. परंतु भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं इतकं आकर्षण आहे की ते आकर्षण बघितल्यानंतर, त्या आकर्षणामध्ये आल्याच्या नंतर त्यांना पूर्णपणे या गोष्टीचा विसर पडतो आणि रोज ते ठरवत आहेत की आज श्रीकृष्ण परमात्म्यांना ही गोष्ट विचारू, परंतु ती गोष्ट विचारण्याचं धाडस म्हणण्यापेक्षा ती आठवणीतच त्यांच्या येत नाही आहे की आपण भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना ते विचारावं. आणि देव आणि भक्त याच्यामध्ये हीच नेहमी म्हणजे की संधी असते की ज्याच्यामध्ये भक्ताला देवाला काहीतरी विचारायचं असतं, देवाला काहीतरी सांगायचं असतं, परंतु ती वेळ निघून जाते. ज्यावेळेला देव समोर असतो, देव ज्यावेळेला दिसत असतो त्यावेळेला त्याचं दर्शन घेण्यामध्ये, त्या धन्यतेमध्ये ते सांगताच येत नाही. आणि सत्य हेच आहे, देव भेटला तर कधीही त्याला आपलं कार्य सांगायची आवश्यकता नाही. तो भेटला त्याच्यामध्ये जन्मोजन्मांतरीचं कल्याण झालं. कार्य आहे ते आपलं आपल्यालाच करायचं आहे, कर्म आहे ते आपलं आपल्यालाच करायचं आहे आणि आपले निर्णय आपल्यालाच घ्यायचे आहेत. त्याला दैवाला जबाबदार धरायचं नाही आहे. फक्त त्याला एवढंच सांगायचं आहे की तू बरोबर आहेस ना, जे पण गोष्ट आहे ती निभावून नाही. आणि देव तेच करतो. देव काय करतो तर प्रत्येक गोष्ट आपली निभावून नेतो. आज भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना कुरुक्षेत्रामध्ये उभे असताना तीनच लोकांपासून भय आहे की या तीन लोकांपासून मला पांडवांचं संरक्षण करायला पाहिजे. त्याच्यामधले पहिले होते पितामह भीष्म, कारण पितामह भीष्मांची तेवढी पुण्याई पण आहे आणि तेवढी पुण्याई असल्यामुळे त्यांना ज्या वेळेला तिथे मरणोगती पत्करायची वेळ येईल त्याच्या अगोदर ते पांडव नक्की संपवतील ही भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना पूर्णपणे जाणीव आहे.
आणि म्हणून ते त्या ठिकाणी द्रौपदीला सांगतात की द्रौपदी, तू त्या ठिकाणी भीष्मांचे आशीर्वाद प्राप्त करून घे. आता भीष्मांनी आशीर्वाद दिल्यानंतर ज्यावेळेला द्रौपदी विचारते, अहो मग माझ्या पतींचं काय, त्यावेळेला ते म्हणतात की नाही, मी आता तुला वरदान दिलेलं आहे, माझा शब्द जो आहे तो मी शब्द आता कुठेही खाली पडून देणार नाही, त्यांना पूर्णपणे मी माझ्या हातून मरण जरी येत असेल, माझ्यासमोर जरी ते असतील तरी मी त्यांना पूर्णपणे तारीन, त्यांना मारणार नाही. अशा प्रकारचे आता भीष्मांनी वचन दिलेलं आहे आणि भीष्म प्रतिज्ञा आहे, प्राण जाय पर वचन न जाय. एक वेळ प्राण जातील पण वचन जाता कामा नये. आता भीष्मांपासून पांडव पूर्णपणे सुरक्षित झालेत. दुसरी पांडवांना भीती कोणापासून असेल आणि पांडवांना कोण मारू शकतं, तर तो होता कर्ण. आणि या हस्तिनापुरामध्ये सर्वात विद्वान व्यक्ती किंवा या युद्धामध्ये संपूर्ण रणनीती कृष्णा समान जर कोणी आखणारा असेल तर ते होते दोन लोक, एक म्हणजे की विदुर महाराज आणि दुसरे होते की संजय. आता विदुर महाराज आहेत आणि संजय आहे. आता भगवान श्रीकृष्णांना कर्णापासून पांडवांना वाचवायचं आहे, त्याचबरोबर दुसरं कुणापासून वाचवायचं आहे तर दुसरं त्यांना त्या ठिकाणी संजयापासून वाचवायचं आहे आणि विदुरजींपासून वाचवायचं आहे. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये कुरुक्षेत्रावरती भगवान अभ्यास करत असताना त्या ठिकाणी ते मनामध्ये इच्छा व्यक्त करतात की कर्णाची भेट व्हायला पाहिजे आणि त्या ठिकाणी मला संजयाची भेट व्हायला पाहिजे आणि मला विदुराची भेट व्हायला पाहिजे. का तर भगवान श्रीकृष्ण परमात्मांना आता कुठेतरी हस्तिनापुरामध्ये नाही जायचं, आता त्यांना हस्तिनापुराचा नरेशच बदलायचा आहे, हस्तिनापुराचं अस्तित्व बदलायचं आहे, तिथला राजा बदलायचा आहे, त्या भूमीमध्ये आता जायचं नाही आहे, पुन्हा त्या म्हणजे की धृतराष्ट्राच्या त्या राज्यामध्ये प्रवेश करायचा नाही आहे, त्या हस्तिनापुराच्या मलित विचारांमध्ये देवांना जायची सुद्धा इच्छा नाही. म्हणून देव इच्छा व्यक्त करतात की त्यांनी इकडे यावं आणि देवांनी इच्छा व्यक्त केल्यावर त्याला कोण रोखू शकतो. आणि कर्णाला कुठेतरी हा अंदाज आहे की बरेच दिवसात ते पांडव ज्यावेळेला वनवास संपून गेले त्याच्यानंतर आता 14 वर्षाचा कालावधी जवळजवळ उलटत झाला आहे, पुन्हा एका वनवासा एवढा वनवासाचा कालावधी निघून गेला आहे. असं असताना यांची कुठे खबरबात येत नाही, कुठे आहे ते नक्की कळत नाही. आणि काही कालावधीपूर्वी ते ह्या राजाला त्या राजाला भेटत होते त्याची आपल्याला कल्पना होती, पण आता बऱ्याच कालावधीमध्ये ते कुठे भेटलेले नाही. काहीतरी हस्तिनापुराच्या विरुद्ध होत तर नाही आहे ना, दुर्योधनाच्या विरुद्ध काहीतरी कट रचला जात नाही आहे ना, या काळजीपोटी तो सगळीकडे लक्ष ठेवून होता. आणि हस्तिनापुरामध्ये कुठेच त्याला काही वाटत नव्हतं, सगळं काही अलबेल होतं. परंतु त्याच्या लक्षात आलं की हस्तिनापुराची भूमी ही 100 किलोमीटरपर्यंत सीमित आहे, पण ह्याच्या पुढच्या भूमीचं काय, म्हणजे ह्याच्या पुढच्या भूमीमध्ये आपण जायला पाहिजे, ह्याच्या पुढच्या भूमीमध्ये आपण काय ते बघायला पाहिजे. आणि मग हस्तिनापुराला सर्वात जास्त धोका कुठनं होऊ शकतो, मृत्यू कुठनं येऊ शकतो, या गोष्टीकरता ध्यानधारणा आज कर्ण करतायत. आणि कर्ण ध्यानधारणा करायला बसले त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की उत्तरेच्या भागामध्ये हस्तिनापुराच्या विरुद्ध काहीतरी चालू आहे आणि तिथे काहीतरी धोका आहे.
आणि तो धोका बघण्याकरता उत्तरेच्या दिशेने, म्हणजे की जवळजवळ 177 किलोमीटर आजचं अंतर आहे, म्हणजे हस्तिनापुरापासून कुरुक्षेत्र किती अंतरावरती आहे तर 177 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि 177 किलोमीटर अंतराचा प्रवास कर्णाने करायचं ठरवलं आहे. आणि त्या ठिकाणी कर्णाने दुर्योधनाला सांगितलं आहे की मला काही वेगळी शस्त्रास्त्र आणायची आहेत, तर ती शस्त्रास्त्र आणण्याकरता काही भिल्ल समाजाच्या लोकांना मला भेटायचं आहे आणि ती अस्त्र आणण्याकरता मी चाललेलो आहे. त्यावेळेला दुर्योधनाने सांगितलं की कर्णा तू बिलकुल जा आणि तुला काही त्या ठिकाणी धनराशी वगैरे हवी असेल तर ती बरोबर घेऊन जा, चांगली चांगली आयुधं घेऊन ये, अशी आयुधं घेऊन ये की जी हस्तिनापुरामध्ये नसतील, किंबहुना शत्रूकडे कुणाकडेही नसतील, ती फक्त आपल्याकडे असतील आणि ती आपल्याला वापरता येतील, आणि अशी अस्त्र सगळी घेऊन ये आणि त्या अस्त्र तरबेज होऊन ये, ती चालवण्यामध्ये पूर्णपणे तू तरबेज हो आणि तू आल्यानंतर मला शिकव. कर्णाने ते सगळं मान्य केलं आणि आज कर्ण रथ घेऊन हस्तिनापुराच्या बाहेर पडले आणि हस्तिनापुराच्या बाहेर पडून उत्तरेच्या दिशेने प्रवास करतायत. प्रत्येक ठिकाणी त्यांना ध्यानामध्ये ज्या काही जागा दिसलेल्या आहेत, ज्या काही गोष्टी त्यांना त्या ठिकाणी पूर्णपणे खुणवत आहेत, त्या सगळ्या गोष्टींचा शोध घेत आहेत आणि शोध घेत घेत अगदी कुरुक्षेत्राच्या भूमीच्या वेशीवरती त्या ठिकाणी कर्ण आलेले आहेत. आणि कर्ण आलेले असताना कर्ण बघतायत की ही खूप ओसाड भूमी आहे आणि प्रचंड नकारात्मकता या ठिकाणी आहे, सगळीकडे फक्त मृत्यू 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 असंच दिसत आहे. त्यावेळेला तिथे गेल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचं वादळ झालं, ज्यावेळेला कर्ण त्या भूमीवरती पोचला आणि ते चक्री वादळ होतं आणि चक्री वादळ करून तिथली धूळ त्याच्यामधनं इतकी वरती पसरली की ती धूळसुद्धा काळी कुट्ट होती आणि आसमंत म्हणजे की त्या कुरुक्षेत्राच्या वरचा पूर्ण भाग हा काळा कुट्ट झाला. आणि तो काळा कुट्ट झाल्यानंतर त्या ठिकाणी कर्णाने ओळखलं की ही कुठली तरी समरभूमी आहे, ही कुठली तरी युद्धभूमी आहे, इथे मोठा काहीतरी इतिहास आहे आणि इथे मात्र हस्तिनापुराचा मोठा घात होण्याची शक्यता आहे. आणि त्याच वेळेला त्यांना त्या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा भेटले आणि श्रीकृष्ण परमात्मा म्हणले, अरे कर्णा इकडे कसं काय हस्तिनापूर सोडून? त्यावेळेला अचानकपणे भगवान श्रीकृष्ण भेटलेले बघितल्यानंतर कर्णाला दाट शक्यता निर्माण झाली, कदाचित आपण मृत्यूच्या खूप जवळ आहोत आणि आत्ता भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची भेट म्हणजे बहुतेक करून आपल्या मृत्यूचीच पूर्णपणे आपल्याला कल्पना देण्याकरता आहे. त्यांनी देवाचे पाय धरले आणि पाय धरले आणि मला त्यांना विचारलं की मला खरं उत्तर द्या, मी कुठल्या भूमीमध्ये आहे? आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी उत्तर दिलं की तुझ्या शेवटच्या भूमीमध्ये आहे, कारण हीच भूमी तुझा शेवट करणार आहे. आज बघा, देवाने कुठेच कुठल्याच गोष्टीमध्ये कुठलाच आडपडदा ठेवलेला नाही. त्यावेळेला कर्ण येऊन उभे राहतात आणि श्रीकृष्ण परमात्म्याला म्हणतात की जेव्हा माझा शेवट होईल त्यावेळेला तुम्ही माझ्यासमोर असावं, बाकी मला काही वाटत नाही. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण म्हणले, मी आत्ताही तुझ्या समोर आहे. त्यावेळेला तो म्हणला, मला आत्ताही मृत्यू आला तरी मला काहीही समस्या नाही जेव्हा तुम्ही माझ्यासमोर आहात. पण देवा मला तुमच्याशी काही हितगुज करायचं आहे, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. आणि श्रीकृष्ण परमात्म्यांना तेच हवं होतं.
बघा, माणूस आयुष्यामध्ये दोन वेळा सत्य बोलतो. मनुष्य आयुष्यामध्ये दोनच वेळा प्रत्येक मनातली गोष्ट खरी खरी बाहेर काढतो आणि ती म्हणजे एक वेळा जेव्हा एकदा तो खूप घाबरतो त्यावेळेला, आणि दुसरं कधी वेळा तर ज्यावेळेला त्याच्यासमोर मृत्यू असतो त्यावेळेला, की जेव्हा त्याच्यासमोर मृत्यू आहे त्यावेळेला तो खरंच बोलणार आहे, कारण तो त्यावेळेला खूप घाबरलेला आहे. आणि दुसरं त्यावेळेला तो खरं बोलतो ज्यावेळेला तो खूप रागावलेला आहे. आज या ठिकाणी कर्णाला ज्यावेळेला त्याच्या मृत्यूबाबत श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात त्यावेळेला त्याला आतल्यात प्रचंड राग येतो, कारण स्वतःच्या संपण्याचं अस्तित्व, आज त्याच्याकडे कवच कुंडल आहेत आणि कवच कुंडल असताना सुद्धा तो कसा मृत्यू पाहू शकतो, एवढा अहंकार त्याच्यामध्ये तर निश्चितपणे असणार. आणि तो दुर्योधनाबरोबर राहतोय, तो हस्तिनापुरातलं अन्न खातोय, तर एवढा गर्व त्याच्यामध्ये नक्की होता. आणि त्या गर्वाने त्याला राग आला. अरे श्रीकृष्ण परमात्मा माझ्याकडे कवच कुंडल असताना मला म्हणतोय की तू तुझ्या मृत्यूच्या भूमीवरती आहे, तुझा शेवट इथेच होणार आहे म्हणजे. आणि आपण श्रीकृष्ण परमात्म्याला तेवढ्याच प्रेमाने म्हणतोय, परंतु आतमध्ये भीती पण दाटावलेली आहे आणि रागसुद्धा आलेला आहे. आणि दोन्ही घटना अशा आहेत की आता कर्ण सत्य बोलणार आहे आणि कर्ण त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्म्यांना म्हणतो, माझी एकच इच्छा आहे, तुम्ही मला फक्त एवढंच सांगा की माझ्या जन्माचं काय रहस्य आहे, मी नक्की कोण आहे आणि माझा जन्म कुणाच्या पोटी झालेला आहे, माझी आई कोण आहे आणि माझा पिता कोण आहे. त्याच्या वेळेला ते म्हणतात की ये म्हणून मी तुला सगळा तुझा इतिहास सांगतो. कर्णाला बाजूला घेऊन सांगतात आणि कर्णाला त्यावेळेला म्हणतात की बघ, मी हे तुला देणार आहे, तू मोठा दानशूर आहेस पण मी दानशूर नाही, तू याच्या बदल्यामध्ये मला काय देशील. आता अर्जुनाला म्हणजे की कर्णाला त्या ठिकाणी ती सगळी माहिती मिळणार आहे जी माहिती त्याला कधीही कोणीही सांगितली नसती. आणि त्याच्या जन्माचा इतिहास जाणून घ्यायचं त्याला इतकं काही आहे की त्यावेळेला तो बोलला, तुम्हाला काय पाहिजे ते मागा, माझी कवच कुंडल पाहिजे तर तुम्हाला देतो, परंतु श्रीकृष्ण परमात्मा तुम्ही मला <clears throat> खरा इतिहास सांगा. त्याच्यावर ते म्हणले की तुझी कवच कुंडल मला नको, तुझं वैयक्तिक मला काहीच नको, मला फक्त एक वचन हवं आहे की तू पांडवांना कधीही मारणार नाहीस. त्याच्या वेळेला कर्ण म्हणतो की मी तुम्हाला वचन देतो, फक्त अर्जुन सोडून कुठल्याही पांडवाशी माझं काहीही वैर नाही, मी भीमाला मारणार नाही, मी त्या ठिकाणी युधिष्ठिराला मारणार नाही, नकुल सहदेव तर खूप लहान आहेत, त्यांच्यासमोर तर युद्ध पण करणार नाही, फक्त अर्जुनाला देवा सोडणार नाही, अर्जुनाला कुठल्याही परिस्थितीमध्ये माझा जीव जाईस्तोर किंवा अर्जुनाचा जीव जाईस्तोर युद्ध हे होईलच आणि युद्ध हे करीनच आणि त्या ठिकाणी अर्जुनाला मारीन. त्यावेळेला मग श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की वचन दे की बाकीच्या 4 जणांना तू मारणार नाहीस. त्यावेळेला तो वचनबद्ध होतो की बाकीच्या 4 जणांना मी मारणार नाही, माझ्यासमोर जरी युद्धामध्ये ते आले आणि आता असं असेल की मी बाण मारावं आणि त्यांचं मरण व्हावं तर अशा प्रसंगाला मी माझा रथ दुसरीकडे घेऊन जाईन, परंतु मी पांडवांना मारणार नाही, या 4 पांडवांना मारणार नाही, अर्जुनाला मात्र मारल्याशिवाय सोडणार नाही. Bhagwan Shrikrishna परमात्म्यांनी त्या ठिकाणी त्याच्याकडनं वचन घेतलं आणि वचन घेतल्यानंतर कर्णाला पायाखालची जमीन सरकेल असं पहिलं विधान सांगितलं. आणि त्यांनी पहिलं विधान हे केलं की तू पहिला पांडव आहेस, पहिला कुंतीपुत्र तू आहेस, हे 5 पांडव नंतर आहेत, पहिला पांडव कोण असेल तर तू आहेस, युधिष्ठिराचा मोठा भाऊ कोण असेल तर कर्णा तू आहेस, तू कुंतीपुत्र आहेस.
सूर्याने कुंतीला आशीर्वाद दिलेले होते की तुला जेव्हा केव्हा तू या मंत्राचा जप करशील त्या जपामध्ये पूर्णपणे माझं तेज उतरेल आणि त्या तेजाने तू गर्भवती राहशील, तुला संतान प्राप्ती होईल, जी संतान म्हणजे साक्षात सूर्यपुत्र असेल. आणि कर्णा त्याप्रमाणे त्या मंत्राची खरोखरी त्या तपश्चर्याची आपण कुठेतरी प्रॅक्टिकल म्हणजे आपण कुठेतरी त्याची पूर्णपणे वापरून बघायला पाहिजे किंवा ते मंत्राचं आपण पुनश्चरण करायला पाहिजे की खरोखरी त्याची सिद्धता तपासून घ्यायला पाहिजे. या उद्देशाने कुंतीने तो मंत्र म्हणला आणि तो मंत्र म्हणल्यानंतर साक्षात सूर्य तिच्यापुढे उभे राहिले आणि त्या तेजाने तिच्या हातामध्ये जे तेज निर्माण झालं, ते कर्णा तू होतास. परंतु त्यावेळेला कुंतीचं असं होतं की ती कुमारिका होती, तिचा विवाह झालेला नव्हता आणि विवाह झालेला नसताना हे संतान कुठनं प्राप्त झालं, हे कुणाचं मूल आहे, या सगळ्या गोष्टीचा उहापोहा तिला जमला नाही. आणि तिच्यामध्ये त्यावेळेला वयोमानानुसार इतकं अनुदान तर नव्हतं, तिच्याकडे एवढी मॅच्युरिटी नव्हती की आता या बाळाला मी कसं मोठं करू, काय करू. तिने ते गगबगीने घेतलं आणि ते पाण्यामध्ये सोडून दिलं आणि जे पाण्यामध्ये सोडून दिलं तो कर्णा तू होतास. पुढे तुझी वाटचाल आणि तू कुणाच्या घरी वाढलास, काय वाढलास हे सगळं तुला माहिती आहे, परंतु तू पहिला पंडुपुत्र आहेस, तू पहिला सूर्यपुत्र आहेस जो कुंतीने जन्माला घातला आणि तू पहिला पांडव आहेस. आज आपला इतिहास समजल्यानंतर श्रीकृष्ण परमात्म्यांना खूप वाईट वाटलं, श्रीकृष्ण परमात्म्यांपेक्षा कर्णाला खूप वाईट वाटलं आणि श्रीकृष्ण परमात्म्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. त्या पुढचा एक संवाद आहे की ज्यामध्ये श्रीकृष्ण परमात्म्याला ते म्हणतात की किती माझ्यावर नियतीने अन्याय केलाय तो बघा, आणि त्याचा अन्याय सगळा देव ऐकतायत आणि मग देव स्वतःवरती झालेला अन्याय त्यांना सांगतायत. ते देवाला म्हणतात बघा म्हणजे मी कोण आहे, मी सूर्याचा पुत्र आहे, पण इथेच कशी माझी अवस्था आहे, इथे सूतपुत्र म्हणून मला वेळोवेळी हिणवलं जातं, राज्यकारभारामध्ये मी ज्यावेळेला हस्तक्षेप करतो तसं दुर्योधनाचा मित्र आहे म्हणून सगळेजण माझं ऐकून घेतात, पण खाली खुसूर खुसूर चाललेली असते की अरे हा सूतपुत्र उगाचच आमच्यावरती दादागिरी करतोय, आज मी क्षत्रिय असून सुद्धा मला क्षुद्रांप्रमाणे वागणूक मिळते, किती मोठा अन्याय माझ्यावरती होतोय. आणि कर्णाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात अरे अन्याय सहन करणारा सर्वात मोठा असतो, तू माझं उदाहरण घे, मी देवकी वसुदेवच्या पोटी जन्माला आलो, म्हणजे त्यांच्या पोटी जन्माला आल्यानंतर मी राजा व्हायला पाहिजे होतं, तर मला नंद यशोदाच्या घरी ठेवण्यात आलं. मी जन्माला आलो आणि पुढच्या काही क्षणामध्ये मी नंद यशोदेकडे गेलो, तिथे मी बनिया झालो, तिथे मी पूर्णपणे गवळी झालो आणि गवळी झाल्यानंतर एका राजपुत्रांनी काय करायला पाहिजे आणि एका गवळ्यानी काय करायला पाहिजे. मी राजपुत्र असल्यामुळे मी कुठेतरी लढाई शिकायला पाहिजे होतं, मी कुठेतरी गुरुकुलमध्ये जायला पाहिजे होतं, मी कुठेतरी गुरु करायला पाहिजे होता आणि मला संपूर्ण त्याप्रमाणे पूर्ण राजदरबाराची वागणूक मिळायला पाहिजे होती, मला राजदरबाराचं शिक्षण मिळायला पाहिजे होतं. पण त्या गोष्टीकरता वयाच्या 12व्या वर्षापर्यंत मला थांबावं लागलं. 12व्या वर्षानंतर पण मला सांगावं लागलं की आता माझं पूर्णपणे यज्ञोपवीत मला धारण करा आणि मला गुरूंकडे पाठवा, मला विद्या घ्यायला पाठवा. हे सगळं माझं मला करावं लागलं. आज या सगळ्या गोष्टी असताना माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये बघशील तर मला आवडलेली, मला वाटणारी एकही घटना माझ्या आयुष्यामध्ये घडलेली नाही.
ज्यावेळेला सगळे राजपुत्र जे माझ्या वयाचे युद्ध शिकत होते त्यांची मैत्री दुसऱ्या दुसऱ्या राज्याच्या राजपुत्रांबरोबर होत होती, त्यावेळेला मी काय करत होतो तर मी गायी सांभाळत होतो, मी गायींचं शेण काढत होतो, मी कुठेतरी गोठा सावरत होतो आणि त्याचबरोबर यशोदेबरोबर शांतपणे शांतपणे आज बालपण घालवत होतो. या सगळ्या घटनांचा तू विचार कर. अन्याय प्रत्येकाच्या बाबतीत होतो, अन्याय तुझ्या बाबतीतच होतो असं नाही, अन्याय माझ्याही बाबतीत होतो. मी श्रीकृष्ण परमात्मा असून जर माझ्यावरती अन्याय होऊ शकतो तर तू सूर्यपुत्र असल्यानंतर तुझ्यावर अन्याय झाला तर कुठे बिघडलं? कर्णाने आज श्रीकृष्ण परमात्म्यांना मिठी मारली. पुन्हा एकदा त्यांनी त्याच्या वचनाची आठवण करून दिली की बघा, तुम्ही वचनबद्ध आहात की ज्यावेळेला माझा मृत्यू समोर असेल, ज्यावेळेला मी मृत्यूच्या खायत उतरत असेल तेव्हासुद्धा तुम्ही माझ्यासमोर राहाल ना. त्याला श्रीकृष्ण परमात्म्याने कर्णाला वचन दिलं की हो, निश्चितपणे मी तुझ्या समोर असेन म्हणजे, आणि तुझ्या मृत्यूची जाणीव तुला निश्चितपणे करेन. नुसता तुझा मृत्यूमध्ये पार होणार नाही तर त्याच्यापुढे तुझं संपूर्ण म्हणजे की आंतरव्यवस्था जी आहे, अंत्यसंस्काराची जी व्यवस्था आहे तीसुद्धा संपन्न करेन आणि त्या शेवटच्या क्षणालासुद्धा तुझ्या म्हणण्याप्रमाणे तुला काही ना काही वर मागण्याचे अधिकार देईन, काही ना काही तू जे मागशील ते मी पूर्ण करीन. आज कर्णाला खूप आनंद झाला. कर्णाने भगवान श्रीकृष्णांचं दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी कुरुक्षेत्रामध्ये आता या सगळ्या हस्तिनापुराचा शेवट होणार आहे, हे कसं तारायचं त्याची रणनीती ऐकण्याकरता कर्ण पुन्हा पाठीमागे गेला आणि श्रीकृष्ण परमात्मा त्या कुरुक्षेत्राच्या भूमीकडे बघत राहिले. आज या भागामध्ये आपण इथेच थांबूया. ओम साईराम.